मित्रांनो नमस्कार. आत्ता आहे कराड या ठिकाणी शिवराज ढाबा. तर अख्खा मसूर स्पेशल हे हॉटेल आहे कराडामधलं आणि महाराष्ट्रामधलं फेमस हॉटेल. तर खूप गर्दी आहे, वेटिंग आहे, एक 20 ते 30 मिनटं लागतील म्हणून सांगितलं आहे. चला बघूया कशी आहे गर्दी. खूप छान असणार आहे जेवण. आणि समोरच त्यांचं AC dining आहे ह्या हॉटेलच्या बरोबर समोर. छानसा खूप किल्ला छान केलेला आहे दिवाळी निमित्त. खालच्या साईडला प्रचंड असं पार्किंग आहे, तुम्ही बघू शकता. आमची गाडी लांब अशी पार्क केलेली आहे, एवढी गर्दी आहे. आईस्क्रीम. तर खूप छान लोकेशन आहे, खूप जुनं हॉटेल आहे. तर विथ फॅमिली आलेलो आहे हॉटेल शिवराज. या लवकर, चला लवकर आवरा. 10 वाजता सुद्धा किती गर्दी आहे शिवराज हॉटेल कराडला, बघूया हळूच. ही सगळी गर्दी आहे.
अख्खा मसूर, पनीर मसाला, पालक पनीर, काजू करी, बैंगन मसाला, दाल फ्राय, रोटी, बटर रोटी, चपाती, जिरा राईस, प्लेन राईस आणि दही एवढेच आयटम आहेत. पापड नाही आहे मागितला तरी असं आहे. चला आता ऑर्डर येणार आहे. तर अशा पद्धतीनं आता मी हे स्प्राईट पेलेलं आहे. कुठे गेलं फंटा आणि परत हा स्प्राईट. येस, हे पोरग आमचं. येस, आम्ही इथे आहोत. येस, <laughs> कंटाळलेला आहे. तर आता ऑर्डर येते, बघूया आपण. तर अशी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. रोटी, हा अख्खा मसूर, काजू करी, हे दही, आणि अशा पद्धतीनं आम्ही आता घ्या. तर आता जेवायचं आहे. तर खूप छान असा हा अख्खा मसूर आहे, एकदम बेस्ट. नंतर ही काजू करी. तर खूप छान जेवण आहे. अशा पद्धतीनं सगळं काय काय पोट भरून जेवण झालेलं आहे. बिल आहे 670 रुपये. मित्रांनो, अजूनही गर्दी आहे, 12 वाजता आलेले आहेत. तर खूप छान सुविचार आहे. तर कुल्फी शिवराज इथं खातोय आम्ही. येस, खूप छान जेवण होतं इथलं. तर एकदा नक्की विजिट द्या कराड येथील शिवराज हॉटेल या ठिकाणी. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आपला लाडका योगेश कुंभार. धन्यवाद. <laughs>